हाय, नमस्कार. ए, स्टँड आण ग तिथलं. तर भाऊ बहिणींनो, मी आताच हो का जम्पर कापत होती, शिवत होती. तर मग आताच घेतला होता फोन हातात, जरा गाणी लावली होती आणि काय म्हणतात, जम्पर कापत होती. ही काय इथं जम्पर कापलं मी आताच आणि म्हणलं थोडा गाणी ऐकत ऐकत आपल्या शिवत होती, म्हणजे कापत होती जम्पर. शिवाय काय बसली नाही अजून शिवायच्यात. पण आज सकाळपासून मला भरपूर असा त्रास होतोय, काल रात्रीपासून. म्हणजे कालच दवाखान्यातून बरं का आली मी, पण म्हणलं घ्यावा थोडा मोबाईल हातात, म्हणून मोबाईल हातात घेतलाय. तर आता सकाळी मी एक व्हिडिओ टाकला होता, तुम्ही तर बघितलाच असेल, भाजीपाला निसताना. आता मी काय उठून नाही बोलणार, माझी पाठ दुखायला लागली ना भरपूर. मी ही कापलं होतं, काय म्हणतात, झंपर कापायला वाढरू बसली ना, त्याच्यामुळं माझं पाटानं ती गळाटलं. आधीच मला त्या पाठीचा मानाचा त्रास आहे, कमरचा, पार मानाच्या डोक्याच्या शिरापासून ते काल पार कमरपतोर आहे ना त्रास होतोय. तर मी व्हिडिओ टाकलेला सकाळी, त्याच्यावर मला एका भुसनळीची कमेंट काय आली भाऊ बहिणीनं. काल मी आता पोरींचं गॅदरिंग होतं ना, मग गॅदरिंगला काय मी गेली नाही गॅदरिंगला. तर गॅदरिंगला गेली नाही म्हणल्यावर मी तर तुम्हाला सांगितलं, कारण की मी काल दवाखान्यात आलती. हो का पिकलेली केस, दवाखान्यात आलती, त्याच्यामुळं दमलेली होती. आणि प्रवास केल्यावर माणूस किती दमतं ही तुम्हाला तर माहिती असेल. म्हणून मी काय ही टाकला नव्हता, काय आपलं, सॉरी, ह्याला गेली नव्हती गॅदरिंगला, गॅदरिंग बघायला. तर ती भुसनळी मला म्हणती की तुला किती पुरींचं कौतुक हाय हाय आम्हाला माहिती. आता माझ्या पुरींचं कौतुक करायला काही ही येते का भुसनाळी? काय बाया भावा बहिणीनो, एका एकाने पेडलंयच काय म्हणा तुम्ही. अहो, ज्याचं त्याला झालंय जड आणि शेजारीन म्हणते माझं बाळात पण कर, त्यातलीच गंमत झाली. यावं काय सांगावं, एकतर ज्या ज्या वेदना त्याला कसं कसं माणूस सहन करतं ही त्याची त्याला माहिती. आणि त्याच्यात असल्या ह्या भुसनाळ्या रिकाम टेकड्या त्यांचा डोक्याला व्हायलाच ताप. हा, आता माझ्या पोरींचं कौतिक कोण करतंय सांगा बरं भाऊ बहिणींनो. ही भुसनाळी येते का काय करायला? आणि एकतर काय म्हणती की तुम्हाला सांगती काय की राजूच्या पोराचं कान आता हिता म्हणजे किती दिवस झालं, चांगले 5-6 दिवस होते ना इथं. आणि म्हणजे कान आता टोचलं नाही तर आता ज्याच्या त्याच्या अडचणी ज्याला त्याला असत्यात.
तुम्हाला तर माहिती आहे, घर संसार ज्याला सांभाळायचा आहे त्याला माहिती की घरात काय अडचणी असतात काय. आता पैसा पाणी आल्यावर करूच की, एकतर दवाखाने लागल्यात आहे महाग. आणि ती भुसनाळी आहे ना, एक सारिका जाधव म्हणून, नकट्या नाकाची, नकट्या नाकाची, ती तिलाच नाक नाही वाटतं. तिनं साऱ्या गावात आहे ना तोंड काळं करून तिचं नाक घालावलंय आणि माझ्या महाग सारखी लागली नकट्या नाकाची. त्या भुसनाळीला मी तर ब्लॉकच करून टाकली बरं का. तिची लायकी बी नाही माझं व्हिडिओ बघायची. पण तरी पण तुम्हाला सांगते, हाय आमच्या म्हणजे बाकीच्या चॅनलवर पडीक असते ती. तर म्हणती की ती नकट्या नाकाची पुणे लय स्वार्थी आहे. अगं बाई, मी स्वार्थी आहे, मी नाही टोचलं तर तोच तेवढी मेहनत घे ना बाया, टोच ना त्या बारक्याचं कान तू. मी हाय स्वार्थी, मी नाही टोचलं तर. अगं भुसनाळे, आता माझ्या आईचं एवढं दुखत होतं, ही पुणे अशी पुणे तशी. अगं शेवट पुणेला जावं लागतंय ना, जिथं काय अडचण येईल तिथं. ह्या जी सदाफळे आहेत ना भावा बहिणीनो, हो का माझं तोंड नाही चांगलं आज आमुषा पुनवचं. ज्या ह्या मला वाईट वाईट कमेंट करतात ह्या नाही तर नाही येत पालत्या पडायला तिथं. हा पुणे अशी पुणे तशी पुणे आमकी पुणे फलानी. टायम आला तर पुणेला जावं लागतंय ना. मग पुणे स्वार्थी आहे ना, तर पुणे स्वार्थी पुणेला जावं लागतं का नाही तिथं? हा ह्या जी घरात बसून आपल्या कमेंट करतात ना ह्या ह्या काय आता माझ्या तोंडाला लय वाईट वक्त येतंय, पण मी आता गटगळती भाऊ बहिणीनो. आज आमुष्या आहे आणि तुम्हाला सांगती मला लय टेन्शन येतं. मी आहे ना भरपूर असं टेन्शन सहन करा म्हणजे गटगळायचा प्रयत्न करती. ह्या भुसनळ्या मला आहे ना बिनकामाचा त्रास देऊन वाईट वक्त बोलायला लावते. त्या घरात बसून आपल्या नुसत्या बोलायचं काम करत्यात टचकावण्या. ह्यांना काय माहितीये पुढच्या माणसाला किती त्रास होतो. एवढं माझं दुखत असताना सुद्धा मी इकडं तिकडं पळायची, पळावं लागायचं मला, तरी मी जायची, एवढं माझं दुखत होतं. आता कालच दवाखान्यातून आली मी. ह्यांचं काय बुबळं गेलं का सांगा की भाऊ बहिणीनो, ह्यांचं काय बुबळं गेलं तर का? ह्या ज्या ज्या वेदना त्याला माहिती. आणि ह्या विनाकारण घरात बसत्या त्या टाचकावण्या, कुणाच्या जीवावर ह्यांना येत असत्या, दुसऱ्याच्या जीवावल्या पैसा पाणी ह्यांना देत असेल कुणी, त्याच्यामुळं ह्यांना नाही टेन्शन कुठल्या गोष्टीचं. राहिली गोष्ट तर माझी हिडीव काढण्याची, तर आता माझं काम आहे रोज माझी लेकरं बाळ मला जगवायची पडल्या, त्याच्यामुळं मी हिडीव तर काढतच असती या. बघताय तुम्ही, हिडीव तर काढल्याशिवाय मला मार्ग नाही. आता माझ्या पुरी घरातलं माझं काम करतील, पण चार पैसे कमवाय बाहेर तर नाही ना जाऊ शकत. त्याच्यामुळं चार पैसे कमवायचं तर काम मला कुठं नाही कुठं करावंच लागल ना. आता तुम्ही बघताय हो का, एवढं माझं दुखत असताना पण मी झंपर इथं कापाय घेतलं, कमन घेतलं, तर माझ्या लेकरा बाळांना खाया पियाला नको वय. आ आणि ह्या भुसनाळ्या आपल्या घरात बसून टाचक टिंगण्या काय म्हणतात का नाही, ह्यांना नाही तर उद्योगधंद, ह्यांना आहे लोकाच्या जीवावल्या ह्या बाया, ह्यांना देत असेल कुणीतरी पैसा पाणी भरपूर, आ त्याच्यामुळे ह्यांना नाही कुठल्या गोष्टीचं टेन्शन राहिलं आणि ह्या मला विनाकारण त्रास देते ते भावा बहिणीनं. मी तर हो का इतकं मला टेन्शन येतं, एक एक दिवस वाटतं इतक्या ह्यांना शिव्या द्याव्या, इतक्या शिव्या द्याव्या, तरी मी एक एक दिवस देत असते, भरपूर अशा शिव्या देत असते. पण आता ते कसं आहे माहिती आहे का, ह्यांचं ह्या बायकांचं कसं झालंय भावा बहिणीनं, लाज नाही लज्याला आणि तेल लाव भज्याला. ह्यांना किती बोललं, ह्या बी इतक्या लापाट झाल्यात ना, ह्यांना इतकं बोललं इतकं बोललं तरी पण ह्या बायका काय ऐकायला तयारच होत नाही त्या. हा विनाकारण काय नाही काय, काय नाही काय, ते आपल्या माझ्या तर मागं हात सरत्या पुरत्या हात धुवून लागले ते का म्हण काय नाही. कोणच्या जन्माच्या माझ्या सवती आहे त्या कोणास ठाव माझ्या नवऱ्याच्या बायका. हा सवती सवती सुद्धा एवढ्या बाई एवढ्या ही करायच्या नाही त्या, एवढ्या सवतीच्या वरच्या तुम्हाला सांगते त्रास देतात मला. सवती सुद्धा नवऱ्याची, आपल्या नवऱ्याची दुसरी बायको सुद्धा एवढी त्रास नाही द्यायची, एवढ्या ह्या कमेंट करणार नाही मला त्रास देते त्या इतकी माझे. मग विचार करा भावा बहिणीनो, मी जर इतकी घळमाटी आणि एवढी सिंपल जर राहून ह्यांना जर माझ्याविषयी एवढा त्रास होत असेल तर विचार करा की मी जर माझं ही जर बदललं म्हणजे मी जरा थोडी स्टँडर्ड हायपाय राहिली तर मग ह्यांना माझा त्रास किती होईल. मी तर विचारच करून करून जाम आहे बाई, काय करावं. फाटकी कपडे घालून सुद्धा मी हिडीव काढते. हा माझा अवतार सुद्धा लय डेंजर असतो हिडीव काढताना. हा तरी ह्या बायांना एवढा त्रास होतोय माझा. हा आणि मला म्हणते त्या इडीव इडीव, अगं मी इडीव नाही काढत, मला महिन्याला आहे ना तुम्ही पैसे पाठवत जा तुमच्या नवऱ्याच्या आलेल्या पगारी, किंवा तुम्हाला कोण देत घेत असेल ना पैसं, ती पैसा माझ्याकडे इकडं पाठवत जा, मी पण इडीव काढायचं थांबती. मी बी लय कटाळली अगं, लय डोक्याला टेन्शन असतं ग राण्यांनो, इडीव काढायचं बी काम सुखाचं नाही, लय डोक्याला बोर करून घ्यावं लागतंय. हे काय काय ज्यांना हागा याय ना ते ती सुद्धा इथं बोलाय येतंय फुकाटची शायनिंग दाखवायला, ज्याला हागाय पाणी नेत नाही ती पण दगडाने दगडाने ढुंगान पुसून येणारा सुद्धा शायनिंग दाखवतो इथं, कळलं का? जावा बघावं तवा आपल्या काय म्हणतात का नाही, डोकं खायचं काम करते त्या. आणि स्वतःलाच लय ज्ञानिक ज्ञानिक समजते त्या, असं झालं तसं झालं तसं झालं फलान झालं. हा आणि माझ्याविषयी माझ्या आहे ना घरातल्या माणसांना घरातल्या माणसं म्हणजे माझ्या माहेरच्या माणसांच्या माझ्याविषयी डोक्यात त्यांच्या असं वेगळं वेगळं भरवून देते त्या. त्यांनी मला भांडावं लय खरंच वाईट आहे, पण ती त्यांची मर्जी आली. त्यांनी जरी मला वाईट ठरवलं ना तरी काही अडचण नाही. कसं आहे, शेवटी माणूस आहे ना, हो का, सिद्ध करून तर काय आपण स्वतःला किती कुठं कुणा पुढं सिद्ध करायचा प्रयत्न केला तरी ज्या ज्या मनात आपल्याविषयी जसं त्यांनी काय म्हणतात बोचलंय ना तसंच त्याला दिसणार ना. आ त्याच्यामुळं कसं आहे माहिती आहे का, काय बावळाट लोक आहेत ना, एवढी थर्ड क्लास लेवलचे असतील म्हणून मला वाटलं नव्हतं भावा बहिणीनो. तुम्हाला सांगते, कुठली वेळ कुठली काळ, वेळ काळ बी बघत नाही ती. परत सारखं काय नाही काय काय म्हणतात टोचावल्यावानी करत्यात. हा महाग बी म्हणायची ते पुणीच्या दारात जाऊ नका, पुणीच्या दारात जाऊ नका. आता माझ्या दारात आली नाही आली काय माझं थळातलं वाटेत व्हायचं आहे. माझ्या माहेरच्यांना म्हणायची पुणीच्या दारात जाऊ नका. हा बरं नाही आली, तुम्ही घेऊन जा तुमच्या घरी. बघू बरं कुणाच्या दम आहे तेवढा मला बघू दे. कोणची जी इथं येते ना कमेंटमध्ये उतान्या पालत्या पडू पडू जी सांगतात ना, ती सारिका जाधव नावाची एक भटक भवानी, तिला बी सांगायचंय मला. अगं तू एवढं कमेंटमध्ये ज्ञान आणि ज्ञान पाजळूस तर तू ये ना कान टोचायला, तू तुझ्या घरी घेऊन जा सगळी माणसं, बघू तुझ्या बुडात किती दम आहे ग राणी, तुझ्या घरी घेऊन जा, बघू तू किती दिवस पुसती या, मला बी बघू दी येड्या बुडाचे. हा का ग बाय माझ्या विनाकारण तर डोक्यातलं काय म्हणतात का नाही आळी हलावतीच. हा ईडी टाचाक टिंगणी. आणि एक मनीषा घोलप नावाची का काय आहे बघा एक ईडी तुंबी, ती बी आहे ना लाज नाही लाजाला आणि तेल लावा तिच्या भज्याला. विनाकारणच उगं डोकं खाते त्या. आता माझ्या पोरींचं कौतुक ह्या येतात का फळफळ फळ्या आणि फळकोट फळ्या करायला? होय अगं माझ्या पोरींना मीच पुसती, मीच दुःख पाक काय दुःख पाप कमावती, त्यांना जी नाही ती आणती, त्यांना खायला प्यायला घालती. माझी लेकरं येतं, मला आहे ना चिंता, तू कशाला करतीस चिंता आणि घोर तुझ्या परपंचाचं आणि तुमच्या ज्या मला वाईट वाईट कमेंट करणारे आहेत ना बावळाट बायका, त्यांना माझं सांगणं आहे, अगं थर्ड क्लास फालतूक लेवलच्या बायांनो, तुम्ही तुमच्या परपंचाचं बघा की माझ्या परपंचात डोकं घालाय तुम्हाला कुणी लावलंय? हा मन कवड्यांनो, फुकाटचं ज्ञान तिकडं वाटप करा की फुकाटचं सल्लं. हा जिथं मला वाटेल तिथं माझी जी व्हिडिओ बघणारी भाऊ बहीण आहे ती देतेत ना मला ज्ञान, ते जी सांगतील ना जिथं मला वाटेल ना की इथून मी त्यांचं घ्यावं काहीतरी, मग मी त्यांना विचारत असते की ह्या फुकाटच्या बावळाट बायकांना कोणी सांगतं त्यांचं ती तसलं थर्ड क्लास ज्ञान द्यायला. हा पुणे लय अशी न पुणे लय तशी. पुणे तर तुमच्या आहे ना पार बुबळातनं बाहेरच निघायला लागली बघा. आणि तुम्ही असंच पुणे आहे ना, तुमची बुबळं फुटून फुटून पार आतनं जळून जळून राख होणार आहे ते बघा. पुणेचं बघू बघू. बिन लाज्या मनकवड्या बाया येड्या. उगाच डोकं खाते ते थोडा. जवळ पाहिजे होत्या व भावा बहिणींनो. ह्यांचा म्या मेन लावू लावू, मेन लावू लावू गुगुळच उपासला असता बघा उन्हात अनाचा. अगदी कुरडयाचा चिक हाटल्यावानीच हाटल्या असत्या बघा. पण त्या कसं आहे माहिती आहे का, त्यांना लागली सवय मागणी भो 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 भो. आता एक कुत्रं भुकलं तर 500 कुत्री उभाच राहत्यात भुकायला. तुम्हाला तर माहितीच असेल, मला सांगायची काय गरज आहे माहिती आहे का? हां, मागं बी एवढं ते दवाखान्यात ना आईला आणायच्या टायमाला. आता तुम्हाला सांगते, पुणीच्या दारात जाऊ नका, पुणीच्या दारात जाऊ नका. अगं मग माझ्या दारात नव्हती येऊ द्यायची तर तुमच्या घरी घेऊन जाऊ द्यायची, घेऊन जायचं ना. ज्या एवढ्या नाकाने इथं वांगी सोलत होत्या, हा नाकाने वांगी सोलणार नो, तुमच्या घरी जाऊन तेवढी सेवा करायची ना तुम्ही. हा पुणे अन्नच घालत नाही, पुणे पाणीच घालत नाही, इथं येऊन वाऱ्यावर जगून जाते ती सगळी. अजून काय सांगू ग येड्या मनकवड्या हो, येड्या मनकवड्या, किती डोकं खातेले माझं. माझ्या डोक्यात आधी माझं टेन्शन माझं तुम्हाला सांगती. आणि ह्या झाबड झुंग्या डोकं खायचं काम करतात मला. हा लय तोंड खवाळतंय माझं, लय तोंड खवाळतंय, पण तरी पण रिलॅक्स घेऊन बोलती बर का, नाही तर बघा मग डोकं खायचं काम करू नका.